सोलापूर बार असोसिएशन तर्फे सर्व वकील बंधू आणि भगिनी यांना वकील दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देण्यात आले. सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट अमित अळंगे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच माननीय उपाध्यक्ष ॲडव्होकेट विजय शिंदे, माननीय सचिव ॲडव्होकेट मनोज पामुल तसेच सहाय्य सचिव ॲडव्होकेट निदा सैफन, खजिनदार विनयकुमार कटारे सर्वांच्या मार्गदर्शनप्रमाणे सर्व वकील यांना वकिली दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. एकमेकांना गुलाबांचे फूल देऊन हार्दिक शुभेच्छा देण्यात आले. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी.
तर मी ॲडव्होकेट मनोज नागेश पामुल, सचिव, सोलापूर बार असोसिएशन, अध्यक्ष ॲडव्होकेट अमितजी आळंगे, उपाध्यक्ष advocate V P Shinde sir, खजिनदार ॲडव्होकेट विनयकुमार कटारे आणि सहसचिवा ॲडव्होकेट निदा सैफन आणि समर समस्त सोलापूर बार असोसिएशनच्या वतीने आमच्या तमाम वकिलांना वकील दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तीन डिसेंबर हा डॉक्टर राजेंद्र प्रसाद म्हणजे आपल्या स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती यांचा जन्मदिवस आणि त्यांचा जन्मदिवस वकील दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय बार काउन्सिल ऑफ इंडियाने घेतलेला आहे. न्यायासाठी लढणारा आणि हक्क व अधिकारांचा संरक्षक म्हणून वकील हा समाजात महत्त्वाची भूमिका बजावत असतो.
अशिलांच्या हक्कासाठी न्यायालयात वेळ पडेल तेव्हा त्याचा जीव पणाला लावून त्याची केस मांडतो व त्याला न्याय द्यायचा प्रयत्न करतो. जेव्हा समाजात सर्व पर्याय संपतात तेव्हा त्याला शेवटचा पर्याय म्हणजे वकील हाच असतो आणि वकील हाच या सर्व हक्कांचा रक्षण करीत असतो. सांगायचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा वकील हा वकील म्हणून काम करतो तेव्हा जात, धर्म, पंथ आणि लिंग या सर्व गोष्टी विसरून तो पक्षकार हा ही याचीच बाजू कोर्टात रेटून धरतो आणि त्या त्याच्या जिद्दीने, हिमतीने त्याला न्याय मिळवून देतो. या वकिलांच्या एकत्रीकरणासाठी, वकिलांच्या अडचणी समजून घेण्यासाठी, वकिलांची एकता टिकून राहण्यासाठी हा वकील दिन आम्ही साजरा करतो. त्याचप्रमाणे आज सोलापूर बार असोसिएशनच्या वतीने सोलापूर बार हॉलमध्ये दुपारी दोन वाजता समस्त वकिलांच्या उपस्थितीत आम्ही वकील दिन साजरा केलो आणि यावेळी आपल्या आमच्या बारचे ज्येष्ठ ज्येष्ठ व नवोदित वकिलांनी वकिलांनी त्यांचे विचार मांडले. वकिलांची कर्तव्ये काय आहेत, वकिलांचे अधिकार काय आहेत या देखील याबद्दल देखील उहापोह झाला. आणि महत्वाची बाब या ठिकाणी जरी आम्ही आज वकील दिन म्हणून साजरा केलो असलो तरी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट का गरजेचे आहे याबद्दल देखील विविध ज्येष्ठ व नवोदित वकिलांनी त्यांची बाजू मांडली आणि अतिशय छान प्रकारे वकिलांची वकिलांच्या संरक्षणासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट ही काळाची गरज असल्याचे मत मांडले आणि आज तो दिवस अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही गोड सर्वांना पदार्थ वाटून व गुलाब देऊन साजरा केलो. पुनश्च एकदा तमाम वकिलांना मी वकील दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. <laughs> नाही.
निमित्त आमच्या संपूर्ण वकील संघाला वकील दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आमचे ज्येष्ठ विधिज्ञ व कनिष्ठ विधिज्ञ यांना सुद्धा व त्याचप्रमाणे आमचे सर्व पक्षकार यांना सुद्धा वकील दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अविनाश तुकाराम कडालासकर, सोलापूर बार असोसिएशन सदस्य. आज तीन डिसेंबरला सो भारताचे प्रथम राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची जन्मदिवस अधिवक्ता दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्ताने वकिलांमध्ये एकता असावी, बंधुत्व असावे, त्यांचे एक दुसऱ्यांचे जे काय समस्या आहे माहिती व्हावे, यासाठी हा दिन साजरा करण्यात येतो. वकील दिनाचा आजच्या दिवशी सर्व समस्त अधिवक्ता बंधुवास माझ्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
मी ॲडव्होकेट चंद्रसेन पांडुरंग गायकवाड वकील दिनाला माझ्या तमाम वकील बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा देतो. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारतीय राज्यघटनेच्या अध्यक्षस्थानी व ड्राफ्टिंग कमिशनच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्याच्यानुसार आपला पूर्ण देश चालतो. भारत भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, लोकमान्य टिळक असे अनेक ॲडव्होकेट मान्यवरांनी त्यांचा अनमोल असा वेळ आणि भारताची जडणघडण करण्यासाठी अत्यंत उत्तम कार्य केलेलं आहे. त्याचबरोबर आता सध्या जो वकिलामध्ये गैरसमज आहे की वकील झाल्यानंतर फक्त पैसा कमवतो, तसं नसून वकील हा समाजाला न्याय देण्यासाठी, पीडितांना न्याय देण्यासाठी परिपूर्ण काम करतो व न्यायदानाला मदत करतो. पुन्हा एकदा माझ्या व माझ्या परिवारातर्फे सर्व वकील बंधू भगिनींना वकील दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
वकील दिनानिमित्त माझे विधिज्ञ आणि सामाजिक बांधिलकी असणारे माझे बंधूंना मी एक निवेदन देऊ इच्छितो की वकील दिनानिमित्त वकिलांनी सामाजिक हित कसे सांभाळावं हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद भारताचे प्रधान राष्ट्रपती यांनी जे नियमबद्ध सोसायटीमध्ये किंवा कोर्टामध्ये त्यांचे एक मॅनर्स इतका जबरदस्त होता व्यक्तिमत्व की जागतिक लेवलचं त्यांचं मर्यादित आहे. त्यामुळं आज वकील दिनाच्या निमित्त मी शुभेच्छा देऊ इच्छितो. मी senior advocate J S Singh.
नमस्कार, मी ॲडव्होकेट बाळासाहेब नवले, सोलापूर. आज वकील दिन आहे. वकील दिनानिमित्त सर्व वकील बांधवांना वकील दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. वकील दिनानिमित्त डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी जे काय आपलं घालून दिलेलं आहे वकिलांबद्दलचं मत, त्यांचं राहणीमान, त्यांचा व्यवसाय, पक्षकाराशी असलेली बांधिलकी आणि एकमेकाविषयी असलेली बांधिलकी आहे, ती त्याचं अनुकरण करावं आणि त्यांना त्याप्रमाणे आपण व्यवसायामध्ये वागावं, त्याचप्रती त्यांना श्रद्धांजली आणि त्याच्यानिमित्त वकील दिनाच्या सर्वांना शुभेच्छा.
सचिव साहेबांना
वकील दिनाच्या हार्दिक हार्दिक
हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
वकील दिनाच्या
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वकील दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा साहेब. वकील दिनाच्या खूप खूप शुभेच्छा कडलासकर साहेब.
सर घ्या देशमुख सर.
वकील दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद साहेब.
Thank you.
धन्यवाद.
चला.
चलो चाय पियेंगे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.